भोरटेक पंचायतीत 5.5 लाखांचा अपहार. शिरपूर तालुक्यातील भोरटेक ग्रामपंचायतीत महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या मंजूर वैयक्तिक जनावरांचा गोठा बांधकामात तब्बल 5,53,000 रुपयांचा शासकीय अपहार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तत्कालीन महिला सरपंचासह ग्रामरोजगार सेवक अन्य 12 जणांचा अज्ञाताविरोधात शासकीय अपहाराचा गुन्हा रविवारी थाळनेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. शिरपूर पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी संजय शामराव पवार यांच्या फिर्यादीनुसार भोरटे ग्रामपंचायतीत 1 एप्रिल 2019 ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीत मंजूर वैयक्तिक गोठा बांधकामासंदर्भात पंचायत समितीकडे प्रस्तावच सादर केलेला नसताना सुद्धा एकाच कुटुंबातील पती पत्नीला या योजनेचा लाभ दिला गेला. प्रत्यक्षात गोठा बांधकाम न करता दुसऱ्याच व्यक्तीचे फोटो शासकीय संकेतस्थळावर अपलोड करून 5,53,000 रुपये एवढ्या रकमेची शासनानं फसवणूक केली आहे. या प्रकरणी तत्कालीन सरपंच ज्योती सुरेश पाटील, ग्रामरोजगार सेवक जयवंत निंबाजी पाटील, तत्कालीन तांत्रिक सहाय्यक मुकेश रोहिदास पवार, रंभाबाई पुरुषोत्तम जाधव, नवल वामन जाधव, शोभाबाई लिंबाजी रामलाल पाटील, सुरेश लुका पाटील, ज्ञानेश्वर एकनाथ पाटील जाधव, शरद शिवाजी जाधव, सर्व राहणार भोरटेक यांसह काही अज्ञातांविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 420, 465, 471, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.